कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे.
कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे.
कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे.
कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे.
कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे.
कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे. कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे.
कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची आणि यशस्वी होण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मला त्याची कुठलीच काळजी नाही आहे. आयुष्याचा मी पूर्ण आनंदाने अनुभव घेत आहे. माझं आयुष्यावर प्रेम आहे.